Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
पण ज्यावेळेला लढाई धर्माची येते तर त्यावेळेला आपल्याला एकत्र राहणं गरजेचं आहे. त्यामुळे आता सुद्धा या लढाई ज्या चाललेल्या आहेत, आता आम्ही पेपरमध्ये वाचतो की एक मौलानांनी पत्र दिलं की हे प्रभाग इकडे केले, प्रभाग तिकडे केले. आता तेच लोक भाऊ तुम्हाला लोकसभेला इलेक्शनला होते, तेच लोक माझ्यासारख्याला आमदारकीला होते, तेच लोक आता महापालिकेला होणार. ते काय वेगळं जरी केलं तर लोक तेच आहेत ना. तर तुम्हाला कशाची भीती वाटायला लागली? म्हणून हे आपण विचार केला गेला पाहिजे की आता हे सगळं कशा करता चाललंय. हे फक्त जाळीदार टोप्यावाले जे लोक आहेत ते त्या सभागृहात पाठवायचे, याच्याकरता तुम्हाला सांगतो या लोकांचा आटापिटा चाललेला आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांनी सुद्धा जागृत राहिलं पाहिजे. कुठेही या बाबतीमध्ये आपल्या शहरामध्ये तशी पिलावळ जन्माला येता कामा नये. कारण संभाजीनगरमध्ये तर झालं, तुम्हाला सांगतो की ज्या वेळेला महानगरपालिकेत सभागृहात, आम्ही आता विधानसभेत सभागृहात जातो, दिल्लीला लोक खासदार लोक जातात, तिथं पहिले राष्ट्रगीत होत असतं आणि समारोप झाला की राष्ट्रगीत होतं. तुम्हाला सांगतो सुरुवातीला आणि शेवटला या संभाजीनगरमध्ये त्यांचे सदस्य निवडून आले, जवळपास पंचवीस पंचवीस लोक, तीस तीस लोक निवडून यायला लागले. आणि ज्या वेळेला जनगणमन सुरू होतं ते लोक उठले नाही, कुणी मोबाईलवर बोलतंय, कुणी खाली बसू नये. आता आपण चित्रपट पाहायला जरी गेलो तरी तिथं जनगणमन लागतं, आपण उभा राहतो, पण जे लोक जाणीवपूर्वक तुम्हाला सांगतो ते उभा राहत नाही.
अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Nagar News twenty four या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.